धुळ्यात शिवजयंती निमित्तानं सिनेमा थिएटरपर्यंत मिरवणूक काढत दर्शकांनी छावा चित्रपट पाहिला. शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्याकडून दर्शकांना छावा हा चित्रपट मोफत दाखवण्यात आलाय. तर शिवजयंती निमित्तानं बॅनरबाजीवर वायफळ खर्च न करता आपण संभाजी महाराज यांच्यावर जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट दर्शकांना दाखवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. नागपुरातील महालस्थित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंती दिनाच्या निमित्तानं पालखी काढण्यात आली व महाराज यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून ढोल ताशा पथकाकडून सलामी देण्यात आली. विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन देऊन त्यांची मते घेतली, परंतु सत्तेत येताच याचा विसर सत्तेतील नेत्यांना पडलाय. शेतमाल हमी भावाने खरेदी करू असेही आश्वासन दिले, परंतु या आश्वासनालाही तिलांजली देण्यात आल्याची प्रतिक्रिया माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं शिवजन्मोत्सवाला सुरुवात झाली असून सकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करण्यात आला. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं दुग्ध अभिषेक करण्यात आला. यावेळी पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रात्री बारा वाजता पाळणा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मागच्या चार वर्षांपासून अतिशय भव्य दिव्य पद्धतीनं हा पाळणा सोहळा पार पाडला जातोय. सीमेवर हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांच्या माता आणि पत्नींच्या हस्ते हा पाळणा सोहळा पार पडला. पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज शिवपाळणा उत्सवाला प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवपाळण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारोंच्या संख्येनं शिवपाळणा उत्साहात साजरा झाला. हजारो महिला भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शिवपाळणा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. महाराजांच्या जयंतीनिमित्तानं शिवप्रेमींमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. उत्साहाच्या वातावरणात शिवाजी महाराजांना वंदना करण्यात येत आहे. बुलढाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावर आकर्षक विद्युत रोषणाई करून फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
आज पासष्ट बेकायदा इमारतींमधील नागरिकांसह केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी भेट घेतली. यावेळी आयुक्तांनीही महापालिकेचे अधिकारी असतील तर त्यांच्या विरोधात कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. ठाकरे गटाच्या गौप्यस्फोटामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सुद्धा प्रेक्षक म्हणून मुलांची प्रात्यक्षिके बघत असताना साहसी खेळाचा मोह आवरला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख जयसिंग होलिये यांच्यासह अंबादास दानवे यांनी तलवारबाजी खेळली. अत्यंत मुरब्बी मावळ्याप्रमाणे दानवे यांनी तलवार चालवली. आरोग्य प्रशासनाला सहकार्य म्हणून काम करणाऱ्या आरोग्य मित्राच्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. कोल्हापुरात देखील आरोग्य मित्र संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी कंपनी तुपाशी आणि आरोग्य मित्र उपाशी अशी अवस्था आरोग्य मित्रांची झाली आहे. यवतमाळ जिल्हा सत्र न्यायालयानं मनसे नेते राजू उंबरकर यांना दिलासा दिलाय. दोन हजार सतरामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर जिल्हा परिषद कृषी अधीक्षक कार्यालयात त्यांनी तोडफोड करत आंदोलन केलं होतं. राजू उंबरकरसह आठ जणांवर या प्रकरणावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणी यवतमाळ जिल्हा सत्र न्यायालयानं सर्वांची निर्दोष मुक्तता केली आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी तालुक्यातील एवई गावच्या हद्दीतील आर के लॉजिस्टिक वर्ल्ड गोदाम संकुलातील गोदामासह पहाटेच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. गोडाऊनमध्ये फर्निचर, प्लास्टिक दाणे आणि तेलचा साठा होता. सुदैवानं या घटनेत कोणतीही हानी झाली नाही. आग लागल्याचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे. घटनास्थळी भिवंडी अग्निशामक दलाची गाडी दाखल झाली असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या टोपीवाला हायस्कूल येथून किल्ले राजकोटपर्यंत जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेचा शुभारंभ जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते आज सकाळी करण्यात आला. तसेच या पदयात्रेत छत्रपती शिवरायांच्या काळातील देखावे दाखवण्यात आले. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोनने मोठी कारवाई करत आंतरराज्यीय चैन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत एकवीस जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच आरोपींकडून आठ लाख रुपये किमतीचे शंभर ग्रॅम सोने जप्त करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेत या बाबींची माहिती दिली.